नमस्कार, Alka रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी भोगीची भाजी बनवते. चला रेसिपी पुढे दाखवते. तिळाची भाकर. सर्वात आधी मी बटाटा घेतलेला आहे, सगळी मिक्स भाजी घेतलेली आहे. तेल गरम करून कढीपत्ता, लसूण, अद्रक, कांदा लाल करून झालं त्यामध्ये टमाटर, सगळी मिक्स भाजी धुवून घेतली ते टाकून घेतले. हळद, मीठ, तिखट मसाला, कांदा मसाला, धनिया पावडर, गरम मसाला टाकला आहे. आता मी पहिला अर्धा गिलास टाकते पाणी, नंतर पूर्ण गिलास पाणी टाकते आणि त्याच्यावर थोडी तीळ टाकून घेते. मी तिळाची भाकर करायसाठी मी भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे. भाकर थापून घेते आणि त्याच्यावर तीळ लावून घेते. इकडे भाजी मी हलवून घेतली आणि त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. त्यावर आपली इकडे भाकर तयार झालेली आहे. भाकर काढून घेतली. आता ही भाजी पण आपली तयार झालेली आहे. आता त्याच्यावर मी कोथिंबीर टाकून घेते. माझी जर ही रेसिपी आवडली.